हॅलो फ्रेंड्स, welcome आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सुनीता ब्लॉग अँड रेसिपीमध्ये. आत्ता उठली आमची पूर्वी, आत्ता उठली. तिचा मूड बरोबर राहत नाही उठल्यावर. तिला घेतले आहे, झाडू मारून घेत आहे. ती उठली, आता तिला घेतले. हॅलो म्हण, हॅलो म्हण, हॅलो म्हण, हॅलो म्हण ना, हॅलो. बघा आमची पूर्वी रडून राहिली आहे उठून. ती मुलगी घरामध्ये खेळत होती. मी अंगण झाडले आणि अंगणामध्ये पाणी मारून घेतलं. बाहेर बारीक बारीक पाऊस सुरू होता. अंगणामध्ये पाणी टाकून घेतलं, धुवून घेतलं अंगण. पाऊस पण सतत सुरूच आहे, बारीक बारीक चालूच होता पाऊस. झाडे पण पावसाळ्याचे खूप छान होतात. बघा किती जास्वंदाचे फुलं लागले आहे झाडाला, खूप सुंदर दिसत आहे. असेच थोडेफार झाडे लावले आहे. आजूबाजूला खूप कचरा आहे. झाड, बेलांचं झाड, असे थोडेफार झाडे आहेत. जास्वंदाच्या झाडाला खूप चार पाच प्रकारचे फुलं आहेत, खूप छान दिसत आहे. बाहेर बारीक बारीक पाऊस सुरू आहे. पाणी मारून घेतलं, अंगणामध्ये झाडून. मुलगी खेळून राहिली आहे. त्यानंतर रात्रीचे भांडे होते ते घासून घेतले. भांडे धुवून घेतले, भांडे धुवून घेतले. मुलाचा टिफिन झाला होता, त्याला भात करून दिला होता फोडणीचा. तो शाळेत गेला होता. माझे सकाळचे काम चालू होते. वरण भाताचं कुकर मांडून घेते.
बा, तू उठून आली का रे? तू झोपली होती रे का?
मी तांदूळ डाळ नळाच्याच पाण्यानं धुते आणि मग त्याच्या पाण्याने पाणी कुकर मांडते. नंतर त्याला कुकर ठेवून देते. मुलगी पण आली होती किचनमध्ये. कशाचा नाना देऊ? दाना मागत होती ती. दूधवाला पण आला होता. दूध ठेवलं होतं गॅसवर गरम करण्यासाठी. कारले छान मी ना कापून दहा पंधरा मिनिट मिठाच्या पाण्यामध्ये ठेवले होते. मिठाच्या पाण्यामध्ये ठेवले होते, त्याचा थोडा कडूपणा कमी होतो. नंतर मी फ्राय करायला घेतले. ते थोडे तेलामध्ये फ्राय करते. छान कारल्याला तेलामध्ये फ्राय करून घेते. कारले फ्राय होतपर्यंत मी इकडे कांदे, मिरच्या, टमाटर कापून घेते. ते कापून घेते. कारले पण आपले फ्राय होत आहेत इकडे. तोपर्यंत मी कांदे मिरची कापून घेते भाजीसाठी. खूप छान भाजी होते कारल्याची पण. थोडा कडूपणा कमी होतो मिठाच्या पाण्यामध्ये ठेवल्यामुळे. दहा पंधरा मिनिट मिठाच्या पाण्यामध्ये कापून ठेवले होते कारल्याला. नंतर त्याला थोडं फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये, त्याचा थोडा कडूपणा कमी होतो. खूप छान हे झाले आपले छान कारले, लाल लाल झाले, छान फ्राय झाले आहे. याला आपण काढून घेऊ. पहिले जिरं टाकून घेऊ, त्यानंतर कांदे टाकू. थोडे कारले कमी असल्यामुळे मी कांदे थोडे जास्त टाकले आहे. त्याला परतून घेऊ. खूप छान भाजी होते. कडू तर होतेच, पण थोडी कमी होते त्याला फ्राय केल्यामुळे. त्याला लसण टाकू. छान कांदा लाल येईपर्यंत होऊ देऊ. नंतर त्याच्यामध्ये टमाटर घालू. नंतर आपण तिखट घालू. दोन चमच तिखट घालू, दोन तीन चमच हळद घालू, अर्धा चमच मीठ घालू.
नंतर त्याच्यामध्ये ते फ्राय केलेले कारले टाकून देऊ. कारले शिजूनच होते ते फार फ्राय केल्यामुळे. याला दहा पंधरा मिनिट शिजू देऊ वाफेवर. ही झाली आपली भाजी तयार. छान सांबार टाकला आणि फिरवून घेतला. टिफिन तयार झाला होता. टिफिन तयार झाला होता, त्यांना टिफिन दिला. ते किचन छोटे असल्यामुळे जागाच होत नाही. त्यांचा टिफिन झाला, मिस्टर गेले कामाला. नंतर आता मी आवरते माझे भांडे, गॅस. मुलगी खेळून राहिली आहे. मिस्टरांनीच देवपूजा केली. देवपूजा झाली आहे. बाहेर बारीक बारीक पाऊस सुरू आहे. कपडे पण वाढत नाही. कपडे पण घरामध्ये टाकले आहे वाळू. आता बाकीचे कामे करते मुलीला सांभाळून. मुलगा पण शाळेत गेला सकाळी, मिस्टर पण गेले. आता सर्व कामे आवरते. किचन खूप छोटी आहे, त्यामुळे जास्त पसारा दिसत असेल तुम्हाला. जागाच नाही होत. ओटा पण खूप छोटा आहे. मिस्टर कामाला गेल्यानंतर भांडे घासले, गॅस ओटा साफ करून घेतला. नंतर मुलीची आंघोळ करून दिली, तिला झोपवून दिले, ती झोपली आहे. नंतर मी कपडे धुतले, कपडे धुवून आंघोळ करून घेतली. बारा एकपर्यंत माझे सर्व कामे होऊन जातात. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद.